चला तर आपण बनवतोय शेंगदाण्याची चटणी. तर या ठिकाणी आपण साहित्य घेतलंय बघा, शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बनवतोय आपण या ठिकाणी. आणि त्यासाठी आपण साहित्य घेतलंय, लाल तिखट, मीठ घेतलंय, तीळ घेतला एक चमचा, लसूण, शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले आपण. या ठिकाणी आपण कढई घेतली. आता कढईत लसूण घेऊयात. आता आपण त्यात खोबरं घेऊया. दोन्हीही आपण छान इथं खरपूस भाजून घेऊया. आणि या ठिकाणी आपण डब्यावरती देण्यासाठी किंवा आपण घरात खाण्यासाठी चटणी हा एक चांगला पर्याय आहे. आणि या ठिकाणी एक मोठी वाटी आपण शेंगदाणे घेऊयात. आणि शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते थोडेसे. तर आता हे फक्त आपण यात थोडंसं गरम करून घेऊयात शेंगदाणे आणि हे एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ चटणी. आणि चटणी मिक्सरला हे थंड करून घेतलं आहे मी सगळं. या ठिकाणी थंड झाल्यावरतीच मिक्सरला हे आपण फिरवून घेऊ. तर आता यात आपण टाकतोय लाल तिखट, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा आपण या ठिकाणी मीठ घेऊयात. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर या ठिकाणी आता आपण एका ताटामध्ये चटणी काढून घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी बघा, चटणी तयार झाली आहे आपली. आणि खूप बारीक नाही करायची आहे चटणी, मीडियम साईजमध्ये ते फिरवून घ्यायचं मिक्सरला. आणि या ठिकाणी आपली चटणी खाण्यासाठी रेडी झाली. तर आता या ठिकाणी एक चपाती आणि त्यावर आपण चटणी घेऊया थोडी आणि त्यावरतीच थोडंसं तेल घ्यायचं आणि चपाती आणि चटणी खूप छान लागते. थोडंसं तेल घेऊया आता आपण वरून. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा.